नमस्कार मित्रांनो, Steno With Nilesh या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण मागील काही दिवसापासून क्लास घेत आहोत आणि त्या अनुषंगाने तुम्ही सराव पण करत असाल. ठीक आहे मित्रांनो, आणि सराव आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे, तेव्हाच आपल्याला हे मराठी स्टेनो किंवा आपल्याला शॉर्ट लँग्वेज आपल्याला चांगल्या पद्धतीनं समजेल. ठीक आहे मित्रांनो, तर आज आपण क्लास चालू करायच्या आधी नवीन कोणी विद्यार्थी असेल त्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. ठीक आहे मित्रांनो, आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपल्याला शेअर करायचा आहे व्हिडिओ. ठीक आहे, का जेणेकरून विद्यार्थी जेणेकरून जास्त विद्यार्थी स्टेनो शिकणार. तर आज आपलं लेक्चर होणार आहे मित्रांनो दोन संकेत रेखांमधील स्वर. ठीक आहे मित्रांनो, दोन संकेत रेखांमधील स्वर आणि संकेत रेखांची स्थाने. ठीक आहे मित्रांनो, कारण की आपण आजपर्यंत काय काय शिकलो तुम्हाला माहिती आहे चांगल्याने. व्यंजन, ठीक आहे, तर व्यंजनामध्ये कोणते आहे, सरळ रेखाकृती व्यंजन आपण शिकलो आहे, कोराकृती व्यंजन शिकलो आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि आपण इतर व्यंजने पण शिकलो आहे. ठीक आहे, अजून एक व्यंजनाचा पार्ट आहे, त्याला म्हणतो आपण जोड व्यंजन, ते आपण सोबतच शिकणार आहोत. ठीक आहे, तेवढं हार्ड नाही आहे जोड व्यंजन आहे. आपण क्लास घेता घेता जिथे जिथे आपल्याला जोड जोड शब्द येणार आहे ते आपल्याला जोड व्यंजन आपण तिथेच क्लिअर करून देऊ. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर व्यंजनानंतर आपण शिकलो आहे, व्यंजनानंतर आपण काय शिकलो आहे दुसरा पार्ट, तर संकेत रेखा जोडणे. ठीक आहे मित्रांनो, काय आपण शिकलोय, संकेत रेखा जोडणे. ठीक आहे, कशा पद्धतीने दोन शब्द जोडायचे हे आपण दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्लासमध्ये शिकलो आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण शिकलोय स्वर आणि स्वरस्थाने, स्वर आणि स्वरस्थाने. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये, ठीक आहे मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये रिव्हिजन घेतोच. ठीक आहे, आपण प्रत्येक याच्यामध्ये रिव्हिजन घेतलेली आहे. आपण दोन तीन लेक्चर आपण व्यंजनांची रिव्हिजन घेतली. ठीक आहे मित्रांनो, व्यंजनाची घेतली, त्या त्यानंतर त्यामध्ये आलंय सरळ रेखाकृती व्यंजने, काय कोराकृती व्यंजने आणि इतर व्यंजने, याचे आपण दोन तीन व्हिडिओमध्ये चांगला सराव करून घेतला आणि तुम्ही पण सराव करत असेल असं. ठीक आहे मित्रांनो, आणि काल आपण जो घेतला आहे स्वर आणि स्वरस्थानी, स्वर आणि स्वरस्थानी, आज पण आपल्याला याची रिव्हिजन करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपल्याला याची रिव्हिजन करायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल मराठीमध्ये स्वर कोणते कोणते आहेत, तर हे बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ए, ओ, औ, ॲ आणि अ.
हे आपण कालच्या लेक्चरमध्ये मित्रांनो शिकलो आहे, परंतु माझं एकच उद्दिष्ट आहे की जास्तीत जास्त आपली प्रॅक्टिस झाली पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, आपण जास्तीत जास्त प्रॅक्टिस करू तेव्हा तेव्हाच आपल्यावाल्या डोक्यामध्ये क्लिअरिटी येईल. ठीक आहे मित्रांनो, तेव्हाच आपल्या अभ्यासामध्ये क्लिअरिटी राहील. आपण सराव करूच नाही तर आपल्या लक्षात राहणार नाही, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, जेवढी आपण जास्त प्रॅक्टिस करू तेवढं आपल्यासाठी चांगलं राहील. ठीक आहे मित्रांनो, आणि हे जे आहे स्वर, ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर हे नेहमीच लक्षात ठेवायचे आहे, कारण की तुम्ही एखादी शब्द जेव्हा लिहिता तेव्हा कोणता स्वर कुठे लावायचा हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. म्हणून मी आज याचा पुन्हा सराव करून घेत आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण याची प्रॅक्टिस करून घेत आहोत, कारण की तुम्ही जास्तीत जास्त लक्षात राहायला पाहिजे म्हणून. ठीक आहे मित्रांनो, हे आपले स्वर झाले. सरळ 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 आहे. मराठी व्याकरणामध्ये पण याच पद्धतीने अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, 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 ऐ, ओ, औ, ए आणि अ. तर यामध्ये आपण ऱ्हस्व कोणते आणि दीर्घ कोणते हे अलग अलग काढलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि त्यामध्ये पण आपण स्थान दिलेले आहे यांना. कोणते स्थान आहे हे? फर्स्ट, सेकंड आणि हे आहे थर्ड. ठीक आहे मित्रांनो, तर हे बघा ॲ आणि अ हे आहे प्रथम स्थानामध्ये, ॲ आणि अ हे प्रथम स्थानामध्ये ऱ्हस्वमध्ये आहे. ठीक आहे मित्रांनो, ऱ्हस्वमध्ये प्रथम कोणते आहे? ॲ आणि अ. पण ॲ ला कोणता आहे? पुसट बिंदू. ॲ ला कोणता आहे? पुसट बिंदू. आणि अ ला कोणता आहे? पुसट रेखिका, पुसट लाईन. ठीक आहे मित्रांनो, तसंच द्वितीय स्थानावर आहे ए. ए ला आहे पुसट. मी याच्यामध्ये डार्क यासाठी केला कारण की तुम्हाला टळक दिसलं पाहिजे, पण छोटा बिंदू आहे. हे बघा इकडे दीर्घमध्ये कसा मोठा आहे, ठळक दिसते तुम्हाला, हे तुम्हाला पुसट समजत आहे. ए ए मध्ये द्वितीय स्थान आहे, हे पुसट बिंदू. ठीक आहे, पण द्वितीय स्थानी आहे, सेकंड सेकंड प्लेस आहे. आणि ई पुसट बिंदू आहे पण थर्ड प्लेस आहे, लक्षात आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर पुसट रेखिकामध्ये प्रथम मध्ये अ, सेकंड मध्ये अ, लाईट मध्ये आहे पुसट लाईन, आणि उ, उ काय थर्ड प्लेसवर आहे पुसट रेखिका. ठीक आहे मित्रांनो, हे झाले ऱ्हस्व. तर दीर्घमध्ये कोणते आहे? हे आहे ठळक. ठळक मध्ये काय आहे? ठळक बिंदूमध्ये आ, ए आणि ई. ठळक मध्ये काय? आ, ए आणि ई. ठळक म्हणजे हे झाला ठळक गोल. ठीक आहे, ठळक पॉइंट. ठीक आहे, असं आपल्याला गोल करायचं आहे. आणि औ, ओ आणि उ हे झाले ठळक रेखिका, ठळक रेखिका. ठीक आहे मित्रांनो, तर प्रथम प्लेस माहिती आहे तुम्हाला आ आणि ओ चा आहे, ए आणि ओ, हे झाला औ, आ आणि औ चा प्रथम प्लेस. त्यानंतर सेकंड प्लेसवर आहे ए आणि ओ, हे झाले सेकंड प्लेस. ठीक आहे मित्रांनो, हे फर्स्ट प्लेस, हे सेकंड प्लेस आणि हे झालं थर्ड प्लेस. थर्ड प्लेसवर काय? ई आणि उ, हे लक्षात ठेवायचं आहे आणि जास्तीत जास्त याचा सराव करायचा आहे. आणि कधी तुम्ही जेव्हा शब्द लिहिता तेव्हा हे डोळ्यासमोरच ठेवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे समोर ठेवूनच आपल्याला शब्दाची प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे, त्यानंतर समोर बघू.
हे बघा, मी कालही शिकवलं होतं, मी पुन्हा प्रॅक्टिस यासाठी घेतो. तुम्हाला मी आधीच सांगितलंय आपल्याला जास्तीत जास्त सराव करायचा आहे. जेवढी जास्त आपण सराव करू तेवढं आपल्यासाठी चांगलं राहील. ठीक आहे मित्रांनो, हे बघा, मी काल तुम्हाला सांगितलं होतं स्वरांच्या खुणा कशा घ्याव्यात आणि कशा वाचाव्या यासाठी हे सांगितलेलं आहे. बघा, अधोगामी आणि ऊर्ध्वगामी संकेत रेखांच्या बाबतीत अगोदर अगोदर येणारा स्वर संकेत रेखांच्या डावीकडे दिला जातो व नंतर येणारा स्वर संकेत रेखांच्या उजवीकडे दिला जातो. अर्थात वाचण्याच्या वेळी अधोगामी आणि ऊर्ध्वगामी संकेत रेखांच्या, ठीक आहे मित्रांनो, हे बघा, अधोगामी आणि ऊर्ध्वगामी संकेत रेखांच्या बाबतीत संकेत रेखांच्या डावीकडे दिलेला स्वर अगोदर वाचायचा. ठीक आहे मित्रांनो, समजलं काय मी काय म्हटलं तर आपण जे अधोगामी म्हणजे आडवी रेषा किंवा उभी रेषा पण देतो. ठीक आहे मित्रांनो, अधोगामी आणि ऊर्ध्वगामी संकेत रेषेच्या बाबतीत अगोदर येणारा स्वर संकेत रेखांच्या डावीकडे लिहायचा. आता त लिहिला, हे झाली डावी बाजू, हे झाली उजवी बाजू, हे झाली उजवी बाजू. तर पहिले कोणता येतो आपल्याला त्याच्यावर डिपेंड करतो की आपण स्वर कुठे लावायचा आणि व्यंजन कुठे लिहायचं. ठीक आहे मित्रांनो, हे याच्यामध्ये दिलं आहे. हे बघा, ए ट हे झाला पहिला स्वर, स्वर आला, नंतर आलं व्यंजन. तर आपण पहिले लिहिला आहे व्यंजन आणि नंतर स्वर, पण उच्चार काय करतो, ह्या झाला ए ट. ठीक आहे मित्रांनो, हे झाला ए ट, हे झाला ओ ट, ठ लिहिला आपण आणि ओ दिला सेकंड प्लेसवर, हे झाला ओ ट, हे झाला ठो. ठीक आहे मित्रांनो, कारण की नंतर आला स्वर, स्वर काय आला, नंतर आला व्यंजनाच्या, याला ओ, ओ काय आला, आधी स्वर आला नंतर व्यंजन आलं. ठीक आहे, त्यानुसार आपण व्यंजन प्लस स्वर या पद्धतीने आपण लिहिलेला आहे. आधी स्वर आला नंतर व्यंजन आलं, व्यंजन आलं म्हणून आपण उच्चारलं काय, आपलं पहिला उच्चार काय आला, याचा आला ओ, याचा आला ओ आणि ल, ओ ल. ठीक आहे, नंतर भो, भचा पहिले भ लिहिला डार्कमध्ये, नंतर चिन्ह दिलं आपण, कारण की इथं ओ चा आला स्वर, त्यामुळे आपण ओचं चिन्ह सेकंड प्लेसवर दिले. मग आला हो, आपण हो असा काढला आणि होचं स्थान दिलं इथे, म्हणजे हो झाला. आय, आयला आपण य असा काढला आणि आयचं दिलं डार्कमध्ये चिन्ह आणि वाचं डार्कमध्ये चिन्ह प्रथम प्रथम स्थानावर दिलं. ठीक आहे मित्रांनो, आय हे फर्स्ट प्लेसवर आहे, तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, हे बघा, आणि सेकंड काय म्हणतो, अग्रगामी संकेत रेखाच्या बाबतीत, अग्रगामी म्हणजे आडव्या, ठीक आहे, अग्रगामी संकेत रेखाच्या बाबतीत अगोदर येणारा स्वर संकेत संकेत रेखांच्या वर दिला जातो आणि नंतर येणारा स्वर संकेत रेखांच्या खाली दिला जातो. अग्रगामी संकेत रेखाच्या वर दिलेला स्वर संकेत रेखाच्या अगोदर वाचायचा आणि खाली दिलेला स्वर संकेत रेखाच्या नंतर वाचायचा. म्हणजे हेच आहे ज्या पद्धतीने आपण आधी सांगितलं ते. ठीक आहे, ठीक आहे, बघा, हे बघा, ओ आला तर आज घ लिहिला आपण, ओ दिला, ओ, ओम झाला, म असा आपण लिहितो, हे झाला ओम. खो, ख लिहिला, मनामध्ये आपण स्वर लावला, हे झाला खो. एन, न आपण लिहिला डार्क मध्ये टिंब दिला ठळक याच्यामध्ये, हे झाला एन. ठीक आहे मित्रांनो, अशी आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, आजचं आपलं महत्वाचं लेक्चर आहे. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, तर आज आपल्याला दोन संकेतरेखांमधील स्वर आणि संकेतरेखांची स्थाने शिकायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा, आज शिकलेलं कौशल्य उद्या आपली ओळख बनणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज शिकलेलं कौशल्य उद्या ओळख बनणार. ठीक आहे मित्रांनो, आज आपल्यापाशी जे कौशल्य राहणार ना ते उद्या आपली आली ओळख बनणार, तर लक्षात असू द्या, हे आपल्याला कौशल्य आहे. ठीक आहे, आणि प्रत्येकाकडे नसते, जो सातत्याने याची प्रॅक्टिस करेल त्यांच्याकडेच कौशल्य येणार आणि हे वेगळी भाषा शिकण्यासारखं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे वेगळी भाषा शिकण्यासारखं आहे, हे वेगळी लिपी आहे. ठीक आहे, आणि याच्यामध्ये आधी मी सांगितलं कॉम्पिटिशन खूप कमी असते आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला शिकायचं आहे. तर आपण आज शिकणार आहे दोन संकेतरेखांमधील स्वर आणि संकेतरेखांची स्थाने शिकणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा काय म्हणजे दोन संकेतरेखांमध्ये दोन संकेतरेखांमध्ये येणाऱ्या प्रथम आणि द्वितीय स्थानांच्या स्वरांच्या खुणा पहिल्या संकेतरेखेनंतर त्या त्या स्थानी घ्याव्या, परंतु तृतीय स्थानाच्या स्वरांची खूण मात्र दुसऱ्या संकेतरेखाच्या अगोदर तृतीय स्थानी घ्यावी, कारण ती पहिल्या संकेतरेखेनंतर तिच्या तृतीय स्थानी देण्यापेक्षा दुसऱ्या संकेतरेखाच्या अगोदर तृतीय स्थानी देणे जास्त सोयीचे पडते. म्हणजे काय मित्रांनो, समजलं का तुम्हाला? इथे काय म्हणते, प्रथम आणि द्वितीय स्थानांचा स्वर. ठीक आहे मित्रांनो, हे बघा, हे झाली लाईन आणि आपली हे झाली लाईन, हे झालं पहिलं दुसरं, आणि आपण इथे काय म्हणतो तिसऱ्या स्थानी का बरं द्यायचं, समोर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण लक्षात ठेवा हा चार्ट, हा चार्ट लक्षात ठेवा, हा चार्ट लक्षात सगळ्यांनी ठेवायचा आहे, कारण की इथे मी काय इथे काय दिलं आहे, पहिलं हे झालं दुसरं स्थान, ठीक आहे, इथे दोन पाहिजे होतं, इथे नाही, हे झालं पहिलं दुसरं आणि तिसरं स्थान. ठीक आहे मित्रांनो, याचं पण बघा पहिलं दुसरं तिसरं, आपण र असा काढतो, प असा काढतो, तर हे झालं पहिलं स्थान, हे झालं दुसरं स्थान आणि हे झालं तिसरं स्थान. इथे काय म्हणते, पहिल्या आणि द्वितीय स्थानांच्या खुणा आपण पहिल्या संकेत रेषेवर लिहायच्या. ठीक आहे ना, आता त लिहिलं त्यानंतर पहिल्या याच्यावरती जो स्वर असेल तो इथे लिहायचा, दुसऱ्या याच्यावर जो स्वर असेल तो आपण इथे लिहायचा, परंतु जर तिसऱ्या स्थानावरचा स्वर असेल तर आपण येथे लिहायचा. ठीक आहे मित्रांनो, तिसऱ्या याच्यावरती लिहायचा तुम्हाला, तर त्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे कुठे लिहायचं तर. ठीक आहे, इथे इथे पण पहिलं हे झालं दुसरं प्लेस आणि तिसरं प्लेस. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, पहिला स्वर कुठे आला, सेकंड स्वर कुठे आला आणि तिसरा स्वर कुठे आला, कारण की मी तुम्हाला आधीच जो चार्ट सांग दिला होता, हा स्वर, हा एक मिनिट, हा चार्ट मी दिला होता, हे बघा तिसरं प्लेस, हे हे झालं तिसरं प्लेस. ठीक आहे, आता इथं मी काय म्हणलं तिला, आता इथं त आला, त प्लस ई, हा त प्लस ई, परंतु ई कोणतं प्लेस आहे, थर्ड प्लेस आहे. ठीक आहे, थर्ड प्लेस आहे, ते थर्ड प्लेसचं काय म्हणते सेकंड आला, ल आला, ल च्या याच्यावर आपल्याला लिहायचं आहे तिसऱ्या याच्यावर. ठीक आहे, तसं मी तुम्हाला उदाहरण देतो समोर, तुमच्या लक्षामध्ये येऊन जाईल.
हे बघा, इथे म्हणते स्थान, संकेत रेखांची स्थान, हे पण खूप महत्वाचे आहे. इथे काय म्हणते, स्वरांच्या खुणा देण्याच्या ज्या प्रमाणे तीन स्थान असतात, कारण की प्रथम, सेकंड आणि थर्ड. ठीक आहे, हे फर्स्ट प्लेस, हे सेकंड प्लेस आणि थर्ड प्लेस. ज्या पद्धतीने तीन स्थान असतात त्याचप्रमाणे संकेत रेखा लिहिण्याच्या देखील तीन तास तीन स्थाने असतात. ठीक आहे, आपण हे झाली लाईन, आपण असे लिहू शकतो, लाईनवर लिहू शकतो, लाईनच्या खाली, लाईनच्या खालून लिहू शकतो असं. हे झाला त, हे झाला त असे लिहू शकतो आपण. ठीक आहे, लाईनमधून किंवा आतमधून लिहू शकतो. ठीक आहे, हे बघा, प्रथम स्थान, द्वितीय स्थान आणि तृतीय स्थान. ते काय म्हणते, स्थान रेषेच्या वरील म्हणजे अबोध लाईन. ठीक आहे, हे जे लाईन आहे आपण याच्या वरती लिहितो अबोध लाईन. ठीक आहे, हे झालं अबोध लाईन. काय झालं? अबोध लाईन. ठीक आहे, हे झालं अबोध लाईन. ज्या रेषेवर लिहितो त्याला आपण प्रथम स्थान म्हणतो अबोध लाईन. रेषेवरील ऑन the line स्थानात द्वितीय स्थान म्हणतो. हे झालं लाईन, आणि जे आपण लाईनवरच लिहितो, ठीक आहे मित्रांनो, हे जे लाईनवर लिहितो हे झालं ऑन the line. आणि रेषेच्या आतून through the line, through sorry through the line जेव्हा एखादी संकेतरेखा काढली जाते तेव्हा ती तृतीय स्थानी लिहिली असे समजावे. हे झालं त लिहायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने आपण लिहितो. मी समोर सांगतो जे उदाहरण कशा पद्धतीने येतं हे फक्त लक्षात ठेवा. आणि स्वराच्या खुणा देण्याची ज्याप्रमाणे तीन स्थाने असतात त्या पद्धतीने संकेत रेखा लिहिण्याची सुद्धा तीन स्थाने असतात. ठीक आहे, प्रथम स्थान, द्वितीय स्थान आणि तृतीय स्थान. ठीक आहे मित्रांनो, हे बघा, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं पहिलं, दुसरं आणि तिसरं कोणते कोणते स्थान असतात त्या पद्धतीने आपण इथे उदाहरण घेतलेले आहे. बघा, जेव्हा एखाद्या शब्दात सर्वात प्रथम येणारा स्वर, काय म्हटलं, जेव्हा एखाद्या शब्दात सर्वात प्रथम येणारा स्वर हा प्रथम स्थानाचा स्वर असेल तेव्हा त्या शब्दाची पहिली संकेतरेखा प्रथम स्थानी म्हणजे रेषेच्या वर लिहावी. ठीक आहे, लिहिली जाते, रेषेवर लिहिली जाते. उदाहरणार्थ बघ बघा, हे झालं ताक, हे झालं ताक. आता मध्ये काय आय, मग आ काय पहिलं, पहिलं प्लेस आहे, पहिलं स्थान आहे. ठीक आहे, पहिलं स्थान आहे. तर बघा आपण इथं काय अबोध लाईन म्हणजे वरती आपण लिहिली, हे झाला त आणि हे झाला क. तर आपण आचा कोणता आहे, आचा कोणता आहे आपला पुसट बिंदू आहे. ठीक आहे, इथे झाला पुसट बिंदू. ठीक आहे, हे झाला पुसट बिंदू, हे झालं ताक. ठीक आहे, काय म्हणते, जेव्हा एखाद्या शब्दात सर्वात प्रथम येणारा स्वर आला, पहिला एखाद्या शब्दामध्ये पहिला स्वर कोणता आला, आचा आला, प्रथम स्थानाचा स्वर असेल तेव्हा त्या शब्दाची पहिली संकेतरेखा प्रथम स्थानी म्हणजे रेषेच्या वर आपल्याला लिहायची आहे. ठीक आहे, हे झालं दाम, दा कसं झाला, हे डार्क मध्ये आपण द काढला आणि म लिहिला, त्याला पहिल्या याच्यावर टांगी पण आय प्रथम स्थानाचा. राट, रा आपण र लिहितो ना, र आणि ठ असं लिहितो. म्हणजे पहिला कोणता आहे, पहिलं स्थान हे आहे, इथं लाईट मध्ये लाईट आजी. आता लांब, हे खूप महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे, मी हे सांगितलं आहे तुम्हाला, कारण की ठेवलं आहे सांगायचं, कारण की जसं जसं आपण समोर जाऊ तसं तसं तुम्हाला शब्दामध्ये किंवा वाक्यामध्ये आलेले शब्द तेव्हा वेळेवर सांगेल, हे काही तेवढं हार्ड नाही आहे. ठीक आहे, आता इथे काय म्हणते लांब. ठीक आहे मित्रांनो, हे काय लांब.
लांब. पण इथे काय होतं, लांब आला, लांब, इथं मचा उच्चार जास्त होतो. ठीक आहे, मचा उच्चार जास्त होतो म्हणून आपण कसं करतो, हे जरा ल आणि आपण म असा काढतो डार्क मध्ये. जेव्हा नाही का म जोड शब्दामध्ये येतो तो आपण डार्क मध्ये असा करतो लांब. ठीक आहे, पण लाचा कोणता आला इथे शब्द, याला इथं आचा आला, मग आपण देतो टिंब पुसटवाला, झाला इथे आपण लिहिला आचा पुसटवाला टिंब, त्याला इथे आचा पुसटवाला टिंब लांब. ठीक आहे मित्रांनो, हे झालं लांब, हे झालं ल आणि म डार्क मध्ये करायचा, हे झालं ला, हे झालं ब, याचा उच्चार आहे म सारखा लांब. ठीक आहे, लांब या पद्धतीने. ठीक आहे, इथे लाईट मध्ये पॉईंट पुसटमध्ये. फौजा, फौजा कसं लिहितो, फ लिहितो आपण असा. ठीक आहे, आणि जा असं येतो आपण. ठीक आहे, काय झालं फौजा, लाईनच्या वर आपल्याला लिहायचं आहे म्हणून आपण काय लिहिलं, लाईनच्या वर लिहिलं. पण फौ आहे इथं काय ओ, ओ कसं आहे पहिल्या स्थानावर आहे आणि पण ठळक रेखिका आहे. आणि आ कसा आहे, आ कशामध्ये आहे, ठळक बिंदूमध्ये आहे, पण पहिल्या स्थानावर आहे. ठीक आहे मित्रांनो, पहिल्या स्थानावर. मग याच्यावर पहिलं स्थान हे आहे आणि जाचं पहिलं स्थान हे आहे, कारण की सुरुवात आपण इथून केली आणि फौची सुरुवात इथून केली. मग हे झालं, हे झालं हे फ आणि ज. मग याच्यावर कोणता आहे, जाडीवाली आहे. ठीक आहे मित्रांनो, जाडीवाली आपण लाईन लिहिली इथे फौ आणि जाचा टिंब दिला, मग काय झालं फौ जा. ठीक आहे मित्रांनो, आता बघा दुसरं, हे झालं पहिलं, लक्षात ठेवायचं आहे बरं. हे झालं सेकंड. ठीक आहे, हे बघा इथे काय म्हणते, जेव्हा एखाद्या शब्दात सर्वात प्रथम येणारा स्वर हा द्वितीय स्थानाचा स्वर असेल तेव्हा त्या शब्दाच्या संकेताकृतीतील पहिली संकेतरेखा द्वितीय स्थानी म्हणजे रेघेवर लिहावी. हे बघा, हे याच पद्धतीने फक्त इथे काय म्हणते स्वर प्रथम आला म्हणून रेषेवर घ्यायची आहे. इथे काय म्हणते प्रथम येणारा स्वर हा द्वितीय स्थानाचा असेल तर आपण दुसऱ्या याच्यामध्ये घ्यायचा. ठीक आहे, हे बघा चेला, इथे काय आला ए आला, ए ए ए कशामध्ये आहे, रस्वमध्ये आहे. ठीक आहे मित्रांनो, ए ए कशामध्ये आहे, रस्वमध्ये आहे, पण द्वितीय याच्यामध्ये आहे. ठीक आहे, दुसऱ्या याच्यावर आहे, दुसऱ्या स्थानावर आहे ना, तुम्ही पाहिलाय ना याच्यावरती चार्टवरती दुसऱ्या स्थानावर ए आहे. मग आता काय लिहिलं आपण, च कसं लिहितो, च असं लिहितो आणि ल असा काढतो. मग हे काय झालं सेकंड प्लेसवर चे नाही तर ला, आ, आचा ठळक बिंदू आहे ना, आचा ठळक बिंदू आपण दिला चे ला, हे रस्वमध्ये आला. ठीक आहे, ए आणि लाचा आपण आ ठळक मध्ये दिला. आता होडी, आता ठीक आहे मित्रांनो, होडी आपण कसं लिहितो, हो हो आणि डी डार्क मध्ये घेतो. ठीक आहे, पण हो हो कशामध्ये आहे, ए मध्ये आहे. ठीक आहे, ए सॉरी ओ आहे इथं. ठीक आहे, ओ, ओ आला, ओ ओ कशामध्ये आहे, ठळक रेखिका आहे इथं. मग ठळक रेखिका आपण सेकंड मध्ये दिली कारण की ओ सेकंड मध्येच आहे. ठीक आहे, ओ कशामध्ये सेकंड मध्ये आहे. आणि हो डी ई, ई आली, ई येतं डार्क मध्ये थर्ड प्लेसवर आहे. डी कशामध्ये आहे, ई कशामध्ये आहे, थर्ड प्लेसवर आहे. मग आहे पैटन, पैटन. ठीक आहे, आता हे झाला प, या झाला ठ आणि या झाला न. ठीक आहे, आता पै, पै मध्ये कशाला ए, ए कशामध्ये सेकंड मध्ये, पण कशामध्ये ठळक बिंदू मध्ये आहे. ठीक आहे, मग ठळक बिंदू सेकंड प्लेसवर दिला, ठळक बिंदू काय दिला आपण सेकंड प्लेसवर लिहिला. ठीक आहे मित्रांनो, आणि पण हे काय आहे हे दोन आपण कशाला दिलं माहिती आहे तुम्हाला? हे झालं विशेष. ठीक आहे, विशेष नाम आहे. ठीक आहे, काय माहिती आहे? पैठण विशेष नाम आहे, त्यामुळे आपण इथे दोन लाईन जोडले आहे. ठीक आहे मित्रांनो, मग काय पगडी, पगडी आपण कशी लिहितो? हे झाला प, ठीक आहे, हे ग आणि डी. पण आपण याला का बरं दिला अ? इथं अ चा स्वर. ठीक आहे, अ सेकंड मध्ये आहे माहिती आहे तुम्हाला, अ पुसट लाईन आहे सेकंड मध्ये. ठीक आहे, आता ग मध्ये पण अ आहे पुसट लाईन, पण इथे काय झालं, काय टिंब आहे ई ची, जर आपण टिंब दिला त्या ई चा. ठीक आहे, इथं आपण देत नाही तसं, जर आपण प माहित आहे आपल्याला, ग माहित आहे आणि डी माहित आहे, डी ला आपण दिलं असं संपलं असतं, माहित असतं प ग डी. पण त्याचा सुरुवात असल्यामुळे आपल्याला आपण आधी शिकलो अ ला पण आपल्याला चिन्ह आहे, रेखिका आहे अ ला पुसटवाली, त्यामुळे आपण सुरुवातीला देऊ. त्यानंतर जसं तुम्ही सराव कराल तसं तसं तुमची वाली क्लिअरिटी येईलच. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर बघू तिसरं उदाहरण. ठीक आहे, हे झालं थर्ड एक्झाम्पल. ठीक आहे, बघा, जेव्हा एखाद्या शब्दात सर्वात प्रथम येणारा स्वर हा तृतीय स्थानाचा स्वर असेल तेव्हा त्या शब्दाच्या संकेताकृती रेषेवर पहिली संकेतरेखा तृतीय स्थानी म्हणजे रेघेमध्ये लिहिली जाते. हे आहे सर्वात कठीण. ठीक आहे मित्रांनो, हे बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही. ठीक आहे, हे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या लक्षात येत नाही त्या नेमकं काय म्हणायचं आहे. ठीक आहे, परंतु तुम्ही जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढं चांगलं आहे. ठीक आहे मित्रांनो, हे बघा, याच्यानंतर जे-, जेव्हा एखाद्या शब्दात सर्वात प्रथम येणारा स्वर, ठीक आहे, आता हे लक्षात घ्या, तू प, ठीक आहे, याच्यानंतर प्रथम येणारा स्वर तृतीय स्थानाचा स्वर असेल तेव्हा त्या शब्दाच्या संकेताकृतीवर पहिली संकेतरेखा तृतीय स्थानी म्हणजे रेघेमधून घ्यायची. मी, मी पहिले सांगितलं through the line, through the line म्हणजे त्या आतमधून. काय झाले तू प. ठीक आहे, पण इथे काय म्हणते, इथं, इथं द्यायचं आहे, इथं काय द्यायचं उ, कारण की उ कशामध्ये तिसऱ्या स्थानी पण ठळकमध्ये आहे. हाय बघा, इथं आपण देऊ शकत नाही कारण की पहिलं, सेकंड आणि थर्ड. मग हे, हे माहिती नाही पडत का तुम्हाला पचा, पचा फर्स्ट आहे का सेकंड आहे तर, ठीक आहे, का तचा थर्ड आहे, हे झालं त आणि प. बघा मी पुन्हा सांगतो, हे झालं त फर्स्ट, सेकंड आणि तचा थर्ड, पचा आहे पहिला, दुसरा आणि तिसरा. आता मला सांगा, हे आपण जर त आला, तचा तिसरा आणि पचा पहिला, हे कन्फ्यूज व्हाल का तुम्हाला ह्या तचा आपण इथे चिन्ह दिलाय की पचा चिन्ह दिलाय, म्हणून, म्हणून काय म्हणतो तुम्हाला, इथे स्वर अगर प्रथम स्थानावर आला, ठीक आहे, प्र-, सर्वात प्रथम येणारा स्वर हा तृतीय स्थानाचा स्वर असेल, ठीक आहे, तर आपल्याला दुसऱ्या शब्दाच्या याच्यावर लिहायचं आहे, तृतीय स्थानावर द्यायचं आहे. म्हणून काय त आणि प काय झालंय तू प. ठीक आहे, कारण की उ कशावर आहे ठळक रेखिकेमध्ये. आता तस रूप, रूप, रूप कसं आहे, र असा काढतो आणि प असा काढतो. पण मी काय म्हटलं आहे, जेव्हा पहिला वाला इथे उ, ठीक आहे, पहिला जो स्वर आहे पहिल्या शब्दातला दुसऱ्या रेखिकेच्या तिसऱ्या याच्यावर जायचं. ठीक आहे, म्हणजे तुमच्या लक्षात राहते. ढी ट ढी ट, ठीक आहे, हे झालं तिसऱ्या याच्यावर ढी ट ई ठळक याच्यावर द्यायचा आहे. ठीक आहे, जी रे जी रे, ठीक आहे, हे तिसऱ्या याच्यावर आणि रेचा याच्यावर द्यायचा आहे, कारण की ए डार्कमध्ये इथे आहे. ठीक आहे, ए डार्क इथे आहे. लक्षात लक्षात ठेवा या पद्धतीने. पुन्हा एकदा मी सांगतो तुम्हाला. ठीक आहे, हे बघा मी याची आधी फोड करून देतो तुम्हाला तर कशा पद्धतीने आपण घेतलं पाहिजे. ठीक आहे, हे झालं तूप. ठीक आहे, तूप, या तूपमध्ये काय, त प्लस उ प्लस प. आता मी सांगितलं आधीच तुम्हाला, हे कोणी म्हणेल तच्या नंतर स्वर आहे आणि कोणी म्हणेल पच्या आधी स्वर आहे. ठीक आहे, म्हणजे त आणि प असं झाला, म्हणजे तच्या नंतर म्हणजे त आला इथं आला मित्रांनो, त त इथे आला. आता उ, उ मध्ये डार्कच रेषा आहे, माहिती आहे तुम्हाला डार्क रेषा आहे म्हणून. उ मध्ये कशी आहे, डार्क रेषा आहे. याच्यात त आणि प, प च्या आधी स्वर आहे आपण हे म्हणू. ठीक आहे, असा असा घेऊ, पण आपल्याला कन्फ्यूज होते. ठीक आहे मित्रांनो, म्हणून मी काय म्हटलं, याला आपल्याला सेकंड शब्द सेकंड शब्दाच्या नंतर घ्यायचा आहे. ठीक आहे, व्यंजनाच्या नंतर घ्यायचा आहे, तिसऱ्या स्थानी लावायचं याला, म्हणजे त आणि प आणि याला तू प, तू प. ठीक आहे मित्रांनो, तशी प्रॅक्टिस कराल तर तुमच्या लक्षात येऊन जाणार. मग नंतर काय, रूप. ठीक आहे, रूप, रूप याची फोड करू आपण, र, ठीक आहे, अधिक उ अधिक प. ठीक आहे मित्रांनो, याची पण र आणि प आहे यामध्ये. ठीक आहे, ही लाईन झाली, यामध्ये र आणि प आहे, प च्या याच्यावर आपण रू प असं लिहायचं आहे, कारण की दुसऱ्या याच्यावर द्यायचं आहे आपल्याला स्वर. ठीक आहे, नंतर जी रे, हे झालं लाईन, हे झाला जी नंतर रे. ठीक आहे, पण याचा जी, जीचा स्वर आहे ई. ठीक आहे मित्रांनो, ई डार्कमध्ये ठळकमध्ये असा बिंदू आहे, तर आपल्याला तिसऱ्या स्थानावर द्यायचा आहे आणि नंतर रेचा इथं आपल्याला द्यायचा आहे. ठीक आहे, रेचा इथे द्यायचा आपल्याला डार्कमध्ये. ठीक आहे मित्रांनो, समजलं असेल तुम्हाला. अजून समोर काही उदाहरण आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. ठीक आहे, पुढील व्हिडिओमध्ये आपण घेऊ, कारण की एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार नाही, याच्या अजून पुढल्या व्हिडिओमध्ये अजून चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करू मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, तर आपण आज इथे आपण शिकलो आहे, काय काय शिकलो आपण आज, दोन संकेतरेखांमधील स्वर आणि संकेतरेखांची स्थाने कशी जोडायची हे आपण सांगितलं आहे. तरी तुम्ही कन्फ्यूज असालच मला माहिती आहे, तरी तुम्ही पुन्हा उद्याला याचीवाली प्रॅक्टिस तुमची घेणार. ठीक आहे मित्रांनो, तरी तुम्ही आज याची चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. वाटल्यास तुम्ही याच्यावर एक स्क्रीनशॉट काढून ठेवा, जी आपल्याला कन्सेप्ट आहे याच्यावर एक कन्सेप्टची स्क्रीनशॉट काढून ठेवा, का जेणेकरून तुमची पाठ राहील आणि याची प्रॅक्टिस चांगल्या पद्धतीने करता येईल. ठीक आहे मित्रांनो, याची पण स्क्रीनशॉट काढून ठेवा तुम्ही, याची याची पण स्क्रीनशॉट काढा का जेणेकरून तुमच्या लक्षात राहायला पाहिजे आणि आपल्या वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, याची पण स्क्रीनशॉट घ्या एक, का जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. कन्सेप्ट महत्त्वाची आहे, कारण की तुमच्या जेवढा कन्सेप्ट क्लिअर राहील त्यासाठी चांगला आहे. ठीक आहे, याची पण स्क्रीनशॉट काढून घ्या जेणेकरून तुमच्या लक्षात राहायला पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. जर कोणी नवीन विद्यार्थी आपल्या चॅनलवर Steno With Nilesh या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर त्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लक्षात ठेवा, सबस्क्राईब करा, पहा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, का जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे व्हिडिओ, कारण जेणेकरून त्यांना पण स्टेनो शिकता येईल. ठीक आहे मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि काही वाटलंच तर तुम्ही कॉमेंट्समध्ये मला सांगू शकता, आपण त्यामध्ये अजून काही ॲड करू. ठीक आहे मित्रांनो, तर मी आता इथेच थांबतो. धन्यवाद.